तर पहिल्यांदा आपण ब्राझीलचा मॅप घेऊ. ब्राझीलच्या मॅपमध्ये दहावीला तुम्हाला 4 मार्कासाठी बोर्डाच्या पेपरमध्ये मॅप येतो. त्यामध्ये तुम्हाला कोरा मॅप, ब्लँक मॅपसुद्धा सोडवावा लागतो आणि एक मॅप तुम्हाला प्रिंटेड येतो, ज्याच्यावरून तुम्हाला प्रश्नाची उत्तरं 4 सोडवावी लागतात. पण कोऱ्या मॅपमध्ये जो ब्लँक असतो त्याच्यावर तुम्हाला ठिकाणं दाखवावी लागतात. आणि दहावीचा पॅटर्ननुसार आपल्याला भारत आणि ब्राझील हे दोन देश आहेत. भारत आणि ब्राझील हे दोन देश आहेत. या दोन देशाचे आपल्याला मॅप काढावे लागतात. कालच्या याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की मॅपमध्ये ब्राझीलचे काही ठिकाणं, राज्य, स्टेट्स, त्याच्यामध्ये नंतर ठिकाणं काही काही आपण पाहिले होते. त्या ठिकाणांची आता एका एकानं माहिती घेऊया आपण आणि पुन्हा घेऊया. तर ब्राझीलमध्ये पहिल्यांदा ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार, अक्षवृत्तीय विस्तार सांगा मला पहिल्यांदा ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार ब्राझीलचा
5 अंश 15 उत्तर, 33 अंश
ते 45, बरोबर आहे. तर पुन्हा एकदा सांगा एकानेच कोणतरी, एकच कोणतरी लवकर.
15 अंश 15 उत्तर, 33 अंश 45 दक्षिण.
हां, 45 दक्षिण. कारण की ब्राझील हा उत्तर गोलार्धामध्ये त्याचा कमी भाग येतो आणि दक्षिण गोलार्धामध्ये त्याचा बहुतांश भाग येतो. म्हणून आपल्याला अक्षवृत्तीय विस्तारामध्ये शेवटी वरच्या याच्यामध्ये उत्तर लिहावं लागतं आणि खालच्या याच्यामध्ये दक्षिण करावं लागतं. आता ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार काल आपण तोही घेतला होता. रेखावृत्तीय विस्तार किती आहे ब्राझीलचा? अंश ते 40 पश्चिम. पश्चिम गोलार्धामध्ये ब्राझील असल्यामुळे रेखावृत्तानुसार त्याला आपण शेवटी पश्चिम लिहितो. त्यानुसार आपण रेखावृत्ती आणि अक्षवृत्तीय विस्तार पाहिला ब्राझीलचा. आता आपण त्याच्यानुसार ब्राझीलमध्ये जे शेजारील देश आहेत ब्राझीलमधले, ब्राझील हा दक्षिण अमेरिकेमधला एक देश आहे आणि दक्षिण अमेरिकेमधला क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता असेल तर तो ब्राझील आहे. आणि त्याला एका बाजूला पूर्वेकडे समुद्र किनारपट्टी लागलेली आहे, दोन महासागर लागलेले आहेत, एक उत्तर अटलांटिक महासागर आणि दुसरा दक्षिण अटलांटिक महासागर. या दोन एकच अटलांटिक महासागराचे दोन भाग हे विषुववृत्तामुळे झालेले आहेत. आता या विषुववृत्ताचं काम काय आहे, तर ब्राझीलमधून विषुववृत्त गेलेलं असल्यामुळे तुम्हाला उत्तर अटलांटिक आणि दक्षिण अटलांटिक असे दोन महासागर त्याच्या बाजूला दिसतात पूर्वेला. कळालं? आता ब्राझीलमधून विषुववृत्त आणि अजून एक वृत्त गेलेलं आहे महत्वाचं, ते कोणतं वृत्त गेलेलं आहे? मकर वृत्त. मकर वृत्त हे दक्षिणेला, ब्राझीलच्या दक्षिणेला खाली जातं, 23 अंश 30 दक्षिणमधून ते वृत्त जातं. आता या वृत्तानुसार आता इथं हवामानामध्ये बदल होतो. विषुववृत्तावर वर्षभर पाऊस पडतो आणि मकर वृत्तावर तुम्हाला समशीतोष्ण हवामान सापडतं. आता याच्यानुसार ब्राझीलमध्ये जे शेजारील देश आहेत ते एक एक घेऊ. तर उत्तरेला कोणकोणते देश आहेत? पहिल्यांदा उत्तरेला, ब्राझीलच्या उत्तरेला क्रमाने पहिले फ्रेंच गियाना, दुसरं सुरिनाम, तिसरं गियाना, चौथं व्हेनेझुएला, अजून कोलंबिया. हे उत्तरेचे देश आहेत, बरोबर आहे. आता वायव्येला, ब्राझीलच्या वायव्येला असलेला शेजारील देश कोणता आहे? पेरू आणि कोलंबिया. पेरू आणि कोलंबिया. पूर्वेला ब्राझीलच्या पूर्वेला देश आहे का? काय आहे? महासागर. कोणते? उत्तर अटलांटिक आणि दक्षिण अटलांटिक. त्यानंतर पश्चिमेला असलेला देश ब्राझीलच्या एकच देश आहे, पेरू. त्यानंतर नैऋत्येला असलेला देश अजून अजून अर्जेंटिना. अजून कोणता? अर्जेंटिना. तर हे देश आपल्या तिथं आहेत. आणि दक्षिणेला असलेला एकमेव देश ब्राझीलच्या उरुग्वे, बरोबर आहे. आता हे झाले शेजारील देश दिशेनुसार, दिशेनुसार, उपदिशेनुसार. त्यानंतर आपल्याला अजून एक महत्त्वाचा प्रश्न कधी पण येतो, ब्राझीलमध्ये एकूण घटक राज्य किती आहेत, स्टेट्स किती आहेत? किती आहेत? 26. त्यानुसार क्षेत्रफळाने सर्वात मोठं असणारं राज्य कोणतं आणि सर्वात लहान असणारं कोणतं? सेंगिम्पे. कोणतं? सेंगिम्पे. त्यानंतर ब्राझीलमध्ये महत्त्वाचे असलेले घटक आता एका एकाने पाहूया आपण. तर ब्राझीलमध्ये 26 राज्य आहेत, त्यांची नावं तुम्ही एका एकाने घेतलेली आहेत आणि ती तशा प्रकारे दाखवायची मॅपमध्ये. आता ब्राझीलमध्ये असलेलं सर्वात उंच शिखर ते या ठिकाणी येतं, ज्याचं नाव आहे ते व्हेनेझुएला आणि ब्राझीलच्या बॉर्डरवर येतं, सीमारेषेवर येतं, त्याचं नाव आहे पिको दी नेब्लिना. काय आहे? पिको दी नेब्लिना. हे एक उंच शिखर ब्राझीलमध्ये येतं, त्याचं नाव पिको दी नेब्लिना आहे. त्यानंतर आपल्याला काही गोष्टी महत्त्वाच्या घ्याव्या लागतात, ते म्हणजे ब्राझीलमध्ये असलेल्या या अटलांटिक महासागराला किनारपट्टीला समांतर जाणाऱ्या अजस्त्र कडा. अजस्त्र कडा या रिओ दी जानेरो या राज्यापासून सँटा कटरीना या राज्यापर्यंत समांतर किनारपट्टीला पसरलेल्या आहेत. कळालं? बरोबर आहे. अजस्त्र कडा या रिओ दी जानेरो पासून सँटा कटरीनापर्यंत समांतर दिशेने पसरलेल्या आहेत. आता याच्यामुळे एक भौगोलिक बदल झालेला आहे तिथं ब्राझीलमध्ये. काय झालेला आहे? त्याच्या विरुद्ध दिशेला कोणता प्रदेश तयार झालेला आहे? पर्जन्य छायेचा. त्याला काय म्हणतात ब्राझीलमध्ये? आवर्षण चतुष्कोन. आवर्षण चतुष्कोन हा प्रांत भाग, हा प्रदेश इथं तयार झालेला आहे, ज्याच्यामध्ये या भागामध्ये ढग जे येतात महासागराकडून तिथं अडवले जातात, इथंच पाऊस पडतात, त्याच्या विरुद्ध दिशेला त्यामुळं पाऊस कमी पडतो आणि तिथं पर्जन्य छायेचा प्रदेश तयार झालेला आहे. आता ह्या पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. आता याच्यानंतर आपल्याला ब्राझीलमध्ये अजून एक भाग पाहायचा आहे, तो म्हणजे दलदलीच्या प्रदेशाचा. ब्राझीलमध्ये जगातला सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश आहे, ज्याचं नाव पॅन्टानल आहे. आता पॅन्टानल हा दलदलीचा प्रदेश माटोग्रासो आणि माटोग्रासो द सुल या दोन प्रांतामध्ये येतो, या दोन राज्यामध्ये येतो. तो अशा प्रकारे दाखवायचा. इथंच जगातला सर्वात मोठा महाकाय साप सापडतो.
ज्याचं नाव काय आहे? अॅनाकोंडा. ज्याचं नाव काय? अॅनाकोंडा. तो याच भागामध्ये सापडतो. हे आपल्याला भाग घेतला. त्यानंतर आणखी एक भाग आहे जो या ठिकाणी तयार झालेला आहे, तो इथं येतो. कटिंगा नावाचा प्रदेश आहे जो इथं येतो ब्राझीलच्या किनारपट्टीच्या आवर्षण चतुष्कोनच्या बाजूला. आणि खाली एक गवताळ प्रदेशाचा भाग तयार झालेला आहे ब्राझीलमध्ये, ज्याचं नाव आहे पंपास. ज्याचं नाव काय आहे? पंपास. हा समशीतोष्ण प्रदेश असल्यामुळे इथं गवताळ प्रदेशाचा भाग तयार झालेला आहे. त्याचं नाव काय आहे? पंपास. आता हा भाग झाल्यावर आपल्याला आता ब्राझीलमधल्या नद्या पाहायच्या. तर या नद्यामध्ये सर्वात महत्त्वाची नदी, जी जगातली सर्वात लांब नदी किंवा मोठी नदी म्हणतो, लांब नाही पण सर्वात मोठी नदी पात्रानुसार, तर ही नदी आहे ॲमेझॉन. ही ब्राझीलमध्ये पेरू देशातून प्रवेश करते. कुठून प्रवेश करते? पेरू. ही पेरूमध्ये त्यांच्या पश्चिम किनारपट्टीवर असलेल्या अँडीज पर्वतरांगेमध्ये उगम पावते आणि तिथून ब्राझील या देशामध्ये वाहत येते. ही ब्राझील या देशामध्ये वाहत असल्यावर ती ॲमेझोनास पारा या प्रांतातून वाहत जाऊन अमापाच्या दक्षिणेला ती अटलांटिक महासागराला मिळते. महासागराला मिळताना तिथे एक बेट तयार होतात, ज्या जगातलं सर्वात मोठं नदीपात्रातलं बेट तिथं आहे. कोणतं नाव आहे त्याचं? मॉर्झा. कोणतं बेट आहे? मॉर्झा. ही नदी दाखवल्यावर ही नदी अशा प्रकारे सरळ दाखवायची नाही नदी, थोडीफार नागमोडी वळणामध्ये ती नदी दाखवायची. त्यानंतर ब्राझीलमध्ये अजून एक महत्त्वाची नदी आहे जी पॅन्टानल नावाच्या दलदलीच्या प्रदेशातून वाहते. आता ही नदी तुम्हाला पॅन्टानलच्या दलदली प्रदेशातून खाली पॅराग्वे नावाच्या देशामध्ये जाते, म्हणून त्याचं नाव आहे, नदीचं नाव काय? पॅराग्वे. आता या पॅराग्वे नदीवरूनच त्या देशाचं नाव झालेलं आहे. काय नाव पडलेलं आहे? पॅराग्वे. ही नदी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. आता इथंच अजून एक नदी आहे जी माटोग्रासो नावाच्या प्रांतातच उगम पावते आणि उत्तरेला वाहते, दक्षिणेकडून उत्तरेला वाहते आणि ती ॲमेझॉन नदीला जाऊन मिळते. तिचं नाव आहे झिंगू. तिचं नाव कोणतं आहे? झिंगू नदी. आता या नद्या महत्त्वाच्या झाल्या. त्यानंतर अजून एक महत्त्वाची नदी आणि वैशिष्ट्यपूर्ण नदी आहे ब्राझीलमधली की जी अचानक प्रवाह बदलते, तिची दिशा बदलते. आता ती नदी आहे या मिनास जिराईस प्रांतामध्ये वाहणारी आणि उत्तरेला जाऊन या पियाउई या प्रांतातून सरळ जाऊन अटलांटिक महासागराला मिळणारी कोणती नदी? फ्रान्सिस्को, साओ फ्रान्सिस्को. ती काही वेळ उत्तरेला वाहते आणि अचानक दिशा बदलून ती कुणीकडे वाहते? पूर्वे, त्यांच्या पूर्वेला. तर पूर्वेला वाहून ती अटलांटिक महासागराला मिळते. तिचं नाव काय? साओ फ्रान्सिस्को. त्यानंतर अजून दोन नद्या फक्त पाहायच्या आपल्याला ब्राझीलमधल्या, या फर्स्ट टर्मसाठी आपल्याला आवश्यक असतात. याच्यामध्ये नद्या भरपूर आहेत, त्याही आपण नंतर पाहूया. पहिल्यांदा महत्त्वाची नदी एक आहे जी पॅराना नावाच्या राज्यातून वाहते आणि या नदीमध्ये पॅराना नावाचा नरभक्षक मासा सापडतो. आता ही नदी पॅराना या राज्यातून वाहत जाऊन पॅराग्वे या देशामध्ये जाते. ती कोणती नदी आहे? पॅराना. पॅराना या राज्याचं नावच त्याच्यावरून पडलेलं आहे. कोणती नदी? पॅराना. त्यानंतर खालच्या एका राज्यामध्ये रिओ ग्रांडे दो सुल या राज्यामध्ये एक नदी वाहत जाऊन ती उरुग्वे नावाच्या देशात जाते. ती कोणती नदी? उरुग्वे.
ती कोणती नदी आहे? उरुग्वे. तर या प्रकारे आपल्याला ब्राझीलचा मॅप जो पहिल्या प्राकृतिक जगाचा प्राकृतिक जो भाग आहे, त्यानंतर नैसर्गिक जो भाग आहे, त्या भागामध्ये आपल्याला हे पाहावे लागतात. नद्या, पठारी प्रदेश, नैसर्गिक साधनसंपत्तीचा, प्राणी जीवन याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे. तर हे समजलं नसेल तर आपण पुन्हा एकदा दुसऱ्या याच्या भागामध्ये याचा भाग पाहूया. सर.
उत्तर गोलार्ध. कोणत्या गोलार्धात? उत्तर. आता कोणत्याही दक्षिण गोलार्धात जातो का? नाही. तर आता याच्यानुसार आपल्याला पहिल्यांदा भारताचा अक्षवृत्तीय विस्तार लिहून घ्या. 8 अंश 4 उत्तर, 8 अंश 4 हे आणि त्यामुळे उत्तर आपण आपल्याकडे शब्द येतो. त्यानंतर भारताचा रेखावृत्तीय विस्तार. रेखावृत्तीय विस्तारानुसार आपण पूर्व गोलार्धात आहोत. रेखावृत्तीय विस्तारानुसार कोणत्या गोलार्धात? झिरो रेषा समजतो आणि तिथून आपण धरतो. तर पहिल्यांदा इथून सुरू करू. 68 अंश 7 पूर्व.